तर सो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आहे तुमचा लाडका Mahesh, MI agri YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करताय. तर आपल्याला ब्लॉग स्टार्ट करायचे आहेत आपल्या देवीचे आगमनाचे. तर आपण ब्लॉग स्टार्ट करणार इथूनच आता. तर पुढे आपण तुम्हाला दाखवतो, चला बाय. सो मित्रांनो, बघू शकता आज देवीचं लास्ट आगमन आहे आणि आज देव्या भरपूर निघणार आहेत. तर बघू शकता म- महेंद्र मूर्तिकार आपल्या शिरकोली टकरबाबामध्ये आहेत. तर मित्रांनो बघू शकता इथे बघा क- आई माऊलीचा अ, जो लुक आहे तो बघू शकता काय एकदम अ, मग असं वाटतं की आ, डोळे भरून येतात आणि एकदम लुक एवढं भारी आहे. आणि बघू शकता इकडे पण आणि मूर्ती एवढ्या छान छान आहेत. आणि
हे दागिने घालायचे ना, एवढंच होते. ब्लॉगिंग चालू आहे.
अरे ब्लॉगिंग.
त्यांच्या त्यांची गाडी येते त्यामुळे दोन मिनिटं या, दोन मिनिटं या, थांबा, थांबा, आतमध्ये. देवी लागले त्यामुळे बाकी काय.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या मित्रमंडळाची देवी आगमन आपण आता घेऊन चालले आता, कारण उशीर झालेला आहे. तर बघू शकता इकडे आणि देवीला आपलं घेऊन येत आहेत आणि बघू शकता इकडे. चाललंय नवनीत. तर मित्रांनो अ, देवी आपली अ, घेऊन जायची आता आणि थोड्याच वेळात मंडपात पण जाणार आहे, पण थोडा उशीर झाला आहे. मला पण अ, भरपूर आगमन आहे होते, अ, परेल वर्कशॉपला पण आगमन आहेत, पण आपल्या मंडळाची देवी आहे तर आपल्या ती देवीचे शूट करून आपल्याला मी पुढे जाणार आहे. तर भेटूया आपण पुढे, चला.
आम्ही येतो तुला शिकायला घेऊन, शिकायला घेऊन जा.
मित्रांनो, हे बघू शकता, दोन भाव आहेत, मलाच घेऊन जाणार आहेत. <laughs> मित्रांनो, बघू शकता देवीच्या आगमनासाठी आणि ट्रॉफिक पण असते, सगळंच कव्हर करावं लागते, सगळं आपण बघून आपण हे करायचं आहे. दोन मिनिटे. तर मित्रांनो बघू शकता आपण सेल ठक्करबाबाच्या मार्केटमध्ये चाललोय आणि एवढा क्राऊड आणि एवढा मार्केटमध्ये गर्दी आहे बघू शकता इकडे. आणि गाड्या चालवायच्या म्हणल्यावरती तुम्ही बघू शकता आणि देवीला घेऊन जायचं म्हणजे सगळं बघायला लागतं. अशी गाडी बाईक. तर मित्रांनो आज आगमन आपल्या भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अरे हेरमेन व्हिडिओ काढतोय, हेरमेन व्हिडिओ काढतोय. <laughs> पाठी घे बंटी, पाठी राहते का तुझ्या? जाऊ दे पुढे. ए अरे ऐका का बाबा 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 ए बाय बाय
अरे मी दिवसभर आहे. बोलत नाही या येणार आहे म्हणून. मगाशी फोन केला तेव्हा.
बोललो मी, अरे मी बोललो येतो म्हणून बोलवतो ना मी.
मी आता आलो तो दिसलो नाही मग.
आली का गाडी मध्ये काय? अंबे माते की, दुर्गा माते की. मला तर बंडी पाटील होत्या जरा. हां, बस. हम्म. बरोबर आहे. तर मित्रांनो, आपण देवीला आई माऊलीसारखा आणि आईसारखं जपत जातो, कारण का तिला एक पण टेचअप आला नाही पाहिजे, कारण का थोडं पण इकडं पण तिकडं झालं नाही पाहिजे, कारण आपण देवीला नेतो ते व्यवस्थित न्यायचं. तर बघू शकता आपण गाडीमध्ये घेऊन चाललोय आईला. तर आपण पुढे पण ब्लॉग बनवायचे आपल्याला. तर मला की नाही घेत. अंबे माते की, दुर्गे माते की.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, तारा डोळ्यात तलवार, हो अंबेचा अवतार, नाश करशील अंधार. हे लखलख तो सूर्य जणू आई तुझ्या बाळी, महिषासुर मर्दिनी तुरीत तुझी न्यारी. हे लखलख तो सूर्य जणू आई तुझ्या बाळी, महिषासुर मर्दिनी तुरीत तुझी न्यारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
तर सो मित्रांनो, आगमन सोहळा देवीचा झालेला आहे. तर मला व्हिडिओ एंड करायची आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडल्यास त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी जास्तीत जास्त लाईक करा. चला, इथे थांबतो.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.